आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर सुद्धा आलेल्या आहेत. ताई, खरं तर पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका बजवावी लागते, काय भावना आहे?
पुन्हा एकदा नाही, शिवसेनेचा जन्म किंवा शिवसेनेची बॉडी ही आंदोलनातनच उभी राहिलेली आहे आणि आम्ही रस्त्याच्या लढती लढत लढत आम्ही पुढे गेलेलो आहोत. ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये ज्या अनादोरी कारभार चाललेला आहे आणि त्या कारभाराचा उच्चांक आता गाठला, जो 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालेल्या उद्घाटनातला पुतळा त्याचे छिन्न विच्छिन्न अवयव होतात आणि त्याची कारणं जी काय वेगवेगळी दिली जात आहेत, म्हणजे युतीतल्याच नेत्यांना माहिती नाही नक्की कसा पडलाय, कोण ताशी वेगाने धावतो, कोण काय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर जी खूण दाखवली ती गद्दाराची, बरोबर तुमच्याकडनं ते पाप घडलं घडलं.
ताई, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज तुम्ही एवढं आंदोलन करत असताना देवेंद्र फडणवीस असो किंवा सत्ताधारी नेते म्हणतात की या संपूर्ण प्रकरणाचं राजकारण हे महाविकास आघाडीकडून केलं जातं.
याच्यात राजकारण नाही, याच्यामध्ये आमचा स्वाभिमान आहे. याच्यात राजकारण कसलं? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा असलेला स्वाभिमान, मुलींवर झालेल्या अत्याचाराचा राग, तो तिटकारा, हे आम्ही लोकशाहीच्या ह्यानी काढायचा नाही. त्याच्यात कुठला आहे?
ताई, एकीकडं आंदोलनाची परवानगी नाही, पण दुसरीकडे 20,000 पोलीस फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला, नेमकं हे कशाला?
नाही, पोलीस असले पाहिजे आणि मुंबईचे पोलीस हे नेहमी चांगलं काम करतात. त्यांना लॉ अँड ऑर्डर बिघडू नये म्हणून त्यांना उभं केलंय, तेही आम्हाला सहकार्य करतील. त्याच्यामुळे पोलिसांबद्दल आम्हाला काही आकस नाही.
ताई, खरं म्हणजे आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यातच आज अनेक मुस्लिम बांधव सुद्धा ह्या आंदोलनात आम्हाला,
सगळे येणार, कारण मुलींवरचे अत्याचार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिमांना पण अभिमान आहे. त्यांच्या छत्रपतींच्या काळात पण मुस्लिम सरदार त्यांच्याबरोबर होते.
पण याला जोडून एक प्रश्न आहे की जळगाव एक्सप्रेसमध्ये एका मुस्लिम वयस्कर वृद्धाला मारण्यात,
अतिशय रॉंग आहे. आपण घाणेरडं विष पेरतो आहोत. अशा नौजवान तरुणांमध्ये धर्माधर्माची तेढ वाढवून काही निष्पन्न होणार नाही, पण घाणेरडं वातावरण मात्र होईल.
हे नेमकं कधीपासून सुरू झालेलं आहे?
आता 2014 पासून चालू झालेलं आहे.
धन्यवाद ताई आमच्याशी. आपण जर पाहिलं तर जळगावचं प्रकरण असो किंवा आता सुरू असलेलं आंदोलन, या सगळ्या मुद्द्यांवर आता माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी जे ती भूमिका मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात गर्दी या हुतात्मा चौकात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. घोषणाबाजी असू, नारेबाजी असू, झेंडे जे ते फडकवले जातात आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो आता ह्या आंदोलनकर्त्यांकडून गजबजून गेलेला आहे.